नमस्कार, कसे आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ म्हटलं की जसा माणसाच्या आयुष्यामध्ये एक वेगळाच जी ऊर्जा आहे ती संचारते आणि जे काही घडलं आहे ते विसरून जाऊन नव्यानं सुरुवात करूशी वाटते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्यात सुद्धा किती मोठा सपोर्ट आहे बघा ना. जर एखादी गोष्ट आपण करायला घाबरत असू तर तिथे हे वाक्य जरी आठवलं का भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि या वाक्यामध्ये एवढी ताकद आहे की ते काम अयशस्वी होऊच शकत नाही, कारण तेवढा पाठीशी सपोर्ट जो आहे तो श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे. नक्कीच ही दोन तीन वाक्य जी आहेत ती श्री स्वामी समर्थ महाराजांनी अशी काही आपल्या जीवनामध्ये आणून दिलेली आहेत की त्याच्यामुळे जे काम करत आहे ते करण्यासाठी नक्कीच पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते आणि ते काम यशस्वीसुद्धा होतं. तर मित्रांनो, असे अनेक अनुभव आहेत की जे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नव्हे तर तुम्ही ज्या देवाला मानत असाल, जे श्रद्धास्थान मान मानत असाल, त्या देवदेवतांची भक्ती केल्यानंतर त्या भक्तीमध्ये एवढी शक्ती असते ना माणसं मित्रांनो की तुम्ही एखादं काम हातात घेतलेलं आहे आणि तुम्ही जर नक्कीच देवाचं नाव घेऊन जर ते चालू केलं तर त्याच्यामध्ये अडथळे तुम्हाला येऊ शकतात, संकट तुम्हाला येऊ शकतात, ते काम पूर्ण होण्यासाठी तुम्हाला अडथळे हे येणारच आहेत, परंतु ते अडथळे पार करण्यासाठी जी ऊर्जा लागते, जी पॉझिटिव्ह एनर्जी लागते, तर ती तयार करण्यासाठी देव आणि देव एकच माध्यम आहे आणि त्यातून नक्कीच आपल्याला ती ऊर्जा मिळत असते. मित्रांनो, नक्कीच असे अनेक अनुभव आहेत की जे प्रत्येकाला येत असतात, परंतु त्याच्यातून सावरण्याची जी शक्ती आहे ती फक्त आणि फक्त भगवंत आपल्याला देत असतो. आणि प्रत्येक कामामध्ये जी ऊर्जा आहे, जे पॉझिटिव्हिटी आहे ती नक्कीच प्रयत्न करते यशस्वी ते काम होण्यासाठी. तर मी आज नक्कीच तुम्हाला भेटण्यासाठी आलेलो आहे, याच कारणास्तव आलेलो आहे की जर कुठे खचला असाल, जर कुठे अडकला असाल, कोणतं काम होत नसेल तर नक्कीच देवाचं नाव घ्या रे. आणि देवाच्या नावामध्ये नक्कीच एवढी ऊर्जा असते की ते तुमचं काम यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुमचा अनुभव तुम्ही स्वतःच नक्कीच घेऊ शकता. तर मित्रांनो, असे अनेक गोष्टी आहेत जे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो आणि प्रत्येकाचं मोटिवेशन आपण नक्कीच त्याच्यामध्ये वाढवत असतो आणि प्रत्येकाला याचा फायदा नक्कीच होत असतो. आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच सर्व तीर्थक्षेत्रांची माहिती तसेच लाईव्ह आपल्या तीर्थक्षेत्रांचं दर्शनसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेत असतो. आणि एकच ध्यास आहे आपला की जे आहे आपल्या शरीरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी तयार होते, नकारात्मक ऊर्जा तयार होते, तिला कुठेतरी नाहीसं करून आपण नक्कीच चांगल्या मार्गाकडे जाण्यासाठी हा एक साधा प्रयत्न आहे. आपण नक्कीच Desk Marathi यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भक्तिमय व्हिडिओज आहेत ते आपण पाहता, मंत्रजप आहेत ते पाहता. नक्कीच गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने नक्कीच प्रत्येकाचं चांगलं होईल आणि देवाकडे हीच प्रार्थना की आयुष्यामध्ये जीवन जगत असताना संकट तर येतच राहणार, पण त्या संकट येत असताना ती लढण्याची शक्ती जी आहे, जी लढण्याची लढण्यासाठी जी ताकद आहे ती देवा प्रत्येकामध्ये निर्माण कर. म्हणजे काय, तर समोरच्या आयुष्यामध्ये दुःख नाहीसं होण्यासाठी त्याची मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो. तुम्ही सर्वजण बरे असालच. काम नक्की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहेच, काम केल्याशिवाय पोट भरणार नाही, परंतु काम करत असताना काळजी घ्या. आपल्याला आपलं घरी कोणीतरी वाट बघत असतात, जसं रस्त्यावरून गाडी चालवत असताना आपली सेफ्टी आपणच बाळगायची आहे आणि नक्कीच देव आपल्या पाठीशी आहे, परंतु चांगल्या गोष्टींमध्ये नक्कीच देव सपोर्ट करतो. तुम्ही जर वाममार्गाच्या गोष्टी किंवा चुकीच्या गोष्टी करत असाल तर त्या देवसुद्धा काय माणसंसुद्धा सपोर्ट करत नाहीत. तर नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये हेच होतं. भेटूया पुढं पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.